नमस्कार. आज एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस, वार आहे बुधवार. loksatta आणि इंडियन एक्सप्रेस वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. पहा, आता हा व्हिडिओ मी सेकंड टाईम रेकॉर्ड करत आहे, म्हणजे अगदी खूप थोडंसं इरिटेट झालं, कारण म्हणजे विंडोज इलेव्हनचं एक अपडेट आलं व ते डायरेक्टली क्रॅशच झालं पहा सॉफ्टवेअर. म्हणजे <laughs> खरंच सॉरी फॉर that, पण अगदी थोडंसं चिडचिडा नक्कीच झालं. त्यानंतर मी ही बातमी अगदी योग्य पद्धतीने समजावली होती, पण थोडंसं समराईज करण्याचा प्रयत्न मी नक्की करेन. निवडणुका पावसाळ्यानंतर, पालिकांबाबत सर्वोच्च न्यायालयातील सुनावणी पंचवीस फेब्रुवारीला. पहा, सर्वांना माहिती आहे, तुम्ही जर जिल्हा किंवा तालुका लेवलला जर तुम्ही ऑब्झर्व केलात तर महानगरपालिका, नगरपालिका, त्यानंतर जिल्हा लेवलवरती जिल्हा परिषदा ज्या आहेत तिथे सध्याला राज्य कोणाचं आहे तर सी ई ओ, म्हणजे प्रशासकीय राज्य तिथं चालू आहे, बरोबर. मग तिथे सध्याला जे निवडून गेलेले जे अध्यक्ष असतात ते का तिथं काम करत नाही आहेत? तर पहा, आपल्याकडे निवडणुका झालेल्या नाहीत. मग निवडणुका झाल्या का नाही आहेत जिल्हा परिषदेच्या वगैरे, तर त्याचं कारण आहे एक पिटिशन फाईल आहे सुप्रीम कोर्टामध्ये. ती पिटिशन बेसिकली कशा संदर्भात आहे तर पहा, आपले जे सध्याला जिल्हा परिषदेची जी बाँड्री आहे किंवा जिल्हा परिषदेची जे आता सध्याला प्रभाग रचना जी आहे, ओके, किंवा महानगरपालिकेची प्रभाग रचना, त्यानंतर नगर परिषदेची जी प्रभाग रचना आहे ना, त्यामध्ये सुधारणा करण्यात आली होती. मग ती सुधारणा केल्यानंतर त्याचा जो फायनल अधिकार जो असतो ना, ती याच्यापूर्वी आता अगदीच तुम्ही पाहू शकता आपल्या इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाकडे, ओके, आर्टिकल एटी टूनुसार डिलिमिटेशन कमिशनचे जे फायनल अधिकार जे असतील ना ते इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाकडे असतील, इलेक्शन कमिशनर ऑफ इंडिया यांच्याकडे असतील. मग ती तशाच धर्तीवर पहा, जे राज्यामधील ज्या त्रिस्तरीय योजनेतील जे प्रभागीय रचना करण्यात येणार होती त्याचे अधिकार, संपूर्ण अधिकार पूर्वी राज्य निवडणूक आयोगाला होते, पण ते अधिकार एका अमेंडमेंटनुसार महाराष्ट्र राज्य सरकारने ते अधिकार डायरेक्टली सी एमला दिले. म्हणजेच काय तर अगदी राज्य सरकारकडे ते अधिकार देण्यात आले. मग यामुळे होत आहे काय तर राज्य सरकार election commission sorry state election commission जे असतील ना त्याची पॉवर तिथे त्यांच्याकडे घेत आहेत व याचा फायदा कोणाला होतो तर जे रुलिंग पार्टी महाराष्ट्रामध्ये सध्याला आहे त्याचा नक्कीच त्यांना फायदा होतो. मग या कारणानिमित्त एक पिटिशन फाईल झाली सुप्रीम कोर्टामध्ये. मग सुप्रीम कोर्टाने जे प्रभाग रचना करण्यात आलेली आहे आणि जे अधिकार सी एमला देण्यात आलेले आहेत ना त्याबद्दल सुप्रीम कोर्टाने स्टे लावली. मग स्टे लावल्यानंतर पहा आपल्याकडे झालं काय तर जे सध्याला अध्यक्ष होते म्हणजे दोन हजार वीस, त्यानंतर दोन हजार एकवीस, त्यानंतर दोन हजार बावीसपर्यंत येता येता पहा संपूर्ण जे राज्यामधील जे अध्यक्ष आहेत ना त्यांचा कालावधी तिथे संपला, म्हणजे जिल्हा परिषदांचा कालावधी तिथं दोन हजार बावीस येता येता सगळ्यांचा कालावधी तिथे संपला, पाच वर्ष कंप्लीट झाले. मग त्यानिमित्ताने पहा पाच वर्षानंतर इलेक्शन होणार होते, परंतु सुप्रीम कोर्टाने स्टे लावल्यामुळे काय झाले, इलेक्शन होऊच शकलेले नाही आहेत पहा. ओके, मग आता त्याची सुनावणी कधी आहे, पंचवीस फेब्रुवारीला आहे, बरोबर. मग पंचवीस फेब्रुवारीनंतर पहा जर इलेक्शन लावले तर तीन महिने तिथं इलेक्शनची तयारी करण्यासाठी लागतील, त्यामुळे निवडणुका पावसाळ्यानंतरच होतील की काय असा इथं प्रश्नचिन्ह आहे. आता फक्त मी हे तुम्हाला ब्री सॉरी समराईज करून सांगण्याचा प्रयत्न केला. याच्यापूर्वी जेव्हा मी रेकॉर्ड केलं होतं ना त्यावेळेस अगदी डिटेलमध्ये तुम्हाला सांगितलं होतं. सॉरी, पण विंडोजचा तो इश्यू म्हणजे अगदी थोडंसं इरिटेट झालं मी त्याबद्दलच की डबल सॉरी, पण ठीक आहे. ओके, त्याच्यानंतर सरकारी शाळा पुन्हा ओस, महाराष्ट्राबद्दलची ही बातमी आहे पहा. ओके, तर असं असा अहवाल आलेला आहे. आता असं असा अहवाल कोण देतं मग, तर प्रथम एज्युकेशन फाउंडेशन सॉरी प्रथम एज्युकेशन फाउंडेशन याच्यामार्फत असं असा अहवाल येतो. असं असा फुल फॉर्म काय आहे मग, annual status of education report हे असं असं फुल फॉर्म आहे. व कोण काढतं, प्रथम एज्युकेशन फाउंडेशन. ओके, हे दोन पॉईंट लक्षात ठेवा. दोन हजार तेवीस कंबाईन परीक्षेला हा प्रश्न बिलकुल आलेला होता. ओके, तर पहा महाराष्ट्र राज्यामधील ज्या जिल्हा परिषद शाळा आहेत किंवा ज्या सरकारी शाळा आहेत ना, त्या परत एकदा ओस पडलेल्या आहेत, म्हणजेच काय, पटसंख्या घटलेली आहे. मग पूर्वी किती होती व आता किती आहे, तर पहा दोन हजार अठरामध्ये आपल्या मुलांची संख्या जर पाहिली आपण, पहिली ते पाचवीमध्ये मुलांची संख्या होती पहा दोन हजार अठरा साली एकाहत्तर पॉईंट पाच टक्के इतकी होती. तीच दोन हजार बावीसमध्ये झाली पहा सत्याहत्तर पॉईंट तीन टक्के. दोन हजार बावीसमध्ये का झाली, तर कोविड नाईन्टीन आलं होतं, बरोबर, त्या कारणानिमित्त पटसंख्या वाढलेली होती, सरकारी शाळांची पटसंख्या कोविडमध्ये वाढलेली होती. पण परत दोन हजार चोवीस म्हणजे परत दोन वर्षांनी तीच आकडेवारी आपण गाठलेली आहे, दोन हजार अठरावालीच आपण परत आकडेवारी गाठली. त्याच्यानंतर बेचाळीस टक्के होती पहा सहावी ते आठवी एवढ्या विद्या सॉरी सहावी ते आठवी मध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या दोन हजार अठरा साली बेचाळीस टक्के होती, तर ती दोन हजार बावीसमध्ये गेल्यानंतर बावन्न टक्के झाली व दोन हजार चोवीसमध्ये आता परत ती नऊ टक्क्यांनी घटले, त्रेचाळीस पॉईंट एक टक्का इतकी झाली. त्यानंतर मुलींची संख्या पहा, पहिली ते पाचवीमध्ये मुली शिकणाऱ्या होत्या सत्याहत्तर पॉईंट सात टक्के, त्या दोन हजार बावीसमध्ये गेल्या ऐंशी पॉईंट नऊ टक्के, तर परत दोन हजार चोवीसमध्ये आल्यानंतर खूपच खालावलेली संख्या इथं आपल्याला पहा पंच्याहत्तर पॉईंट दोन टक्के इतकी सांगता येते. त्याच्यानंतर सहावी ते आठवीबद्दलचं जर सांगितलं तर सत्तेचाळीस पॉईंट आठ टक्के दोन हजार अठरामध्ये मुली उपस्थित होत्या जिल्हा परिषद शाळांमध्ये, त्या दोन हजार बावीसमध्ये गेल्यानंतर पहा त्रेपन्न पॉईंट सहा टक्के झाल्या, पण दोन हजार चोवीसमध्ये आल्यानंतर परत एकदा जास्त घट आपल्याला इथं बेसिकली झाली, तर सेहेचाळीस टक्के इतकी घट झालेली आहे. आता ही जी आकडेवारी मी इथं वाचून दाखवलेली आहे ही निबंधामध्ये तुम्हाला लिहिता येईल व हे जर आकडेवारी तुम्ही लिहिलात ना तर खरंच तुमच्या ॲन्सर रायटिंगमध्ये एक बेस्ट मटेरियल तिथं उपलब्ध होईल. या नात्याने प्लीज हे लिहा की मुलींची संख्या घटत आहे इथे. ओके, व हे आकडेवारी तुम्ही तिथं प्रदर्शित नक्की करू शकता, कारण मुलींची आकडेवारी खूप मोठ्या प्रमाणात घटत आहे व कोणाची ही आकडेवारी तर प्रथम एज्युकेशन फाउंडेशनची ही आकडेवारी आहे. हे झालं बेसिकली महाराष्ट्राबद्दल. मग आता संपूर्ण भारतबद्दल पण काही आकडेवारी आलेली आहे का, तर बिलकुल आलेली आहे. पहा, ही इंडियन एक्सप्रेसमध्ये एक आर्टिकल आलेलं आहे, ते थोडक्यात आपण डिस्कस करूयात. तर पहा, असंच हा अहवाल आला व असंच हा अहवाल आल्यानंतर आपल्याला काय समजलं तर दोन हजार अठरामध्ये जी आकडेवारी होती म्हणजे शिक्षणासंदर्भात आकडेवारी होती ती परत आपण दोन हजार चोवीसला आल्यानंतर गाठलेली आहे. म्हणजे दोन हजार बावीसमध्ये शिक्षणावरती इम्पॅक्ट झालेला होता कोविडमुळे, पण इम्पॅक्ट आपण आता रिकवर केलेला आहे. एकंदरीत सांगायचं म्हटलं तर कोविडमुळे शिक्षणावर जे परिणाम झाले होते ना ते परिणाम आपण भरून काढलेले आहेत दोन हजार चोवीसमध्ये, असं या रिपोर्टला सांगायचं आहे. तर थोडक्यात हे आर्टिकल मी समजावून घेण्याचा प्रयत्न करणार आहे पहा तुम्हाला. तर पहा, दोन हजार चौदामध्ये आपल्याकडे तिसरीचा विद्यार्थी दुसरीचं पुस्तक वाचू शकणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या होता. तिसरीचा विद्यार्थी दुसरीचं पुस्तक वाचू शकतो का अशा विद्यार्थ्यांची आकडेवारी होती पहा, एकच मिनिट हां, तर असे विद्यार्थी किती होती पहा आकडेवारी, तर तेवीस पॉईंट सहा इतके विद्यार्थी, तेवीस पॉईंट सहा टक्के इतके विद्यार्थी तिसरी इतके तिसरीचे विद्यार्थी दुसरीचं पुस्तक वाचू शकत होते. मग दोन हजार चौदापासून अठरामध्ये आल्यानंतर ही आकडेवारी किती वाढली पहा, तर तेवीस पॉईंट सहा टक्के जी आकडेवारी होती ही सत्तावीस टक्के इतकी झाली, सत्तावीस पॉईंट एक टक्के इतकी झाली, बरोबर. मग यामध्ये आलं कोविड, कोविड आल्यानंतर पहा मुलं घरी बसले, मुलं घरी बसल्यानंतर अगदीच याचा इम्पॅक्ट तर पडणारच ठरला. मग दोन हजार बावीसमध्ये याच हीच आकडेवारी किती झाली पहा, तर वीस पॉईंट पाच टक्के इतकी ही आकडेवारी घटली. ओके, म्हणजे वीस पॉईंट पाच टक्के इतकी पुन्हा झाली, म्हणजे सात टक्क्यांनी जवळपास ही आकडेवारी घटली, बरोबर. मग दोन हजार बावीसमध्ये वीस पॉईंट पाच टक्के विद्यार्थी म्हणजे वीस पॉईंट पाच टक्के तिसरीतील विद्यार्थी दुसरीचं पुस्तक वाचू शकत होते, ही आकडेवारी होती. पण एज पहा की दोन हजार चोवीसमध्ये म्हणजे अवघ्या दोन वर्षामध्ये परत ही आकडेवारी आपण पार केलेली आहे व सत्तावीस पॉईंट एक टक्के विद्यार्थी आज घडीला तिसरीचे विद्यार्थी दुसरीचं पुस्तक वाचू शकत आहेत. ही एक चांगली न्यूज आहे. व हे कशामुळे शक्य झालेलं आहे तर thanks to N E P, new education policy. व आयरॉनिकल गोष्ट यामध्ये हीच आहे की गव्हर्नमेंट स्कूल्स आहेत संपूर्ण. आता आत्ताच तुम्ही म्हटलात की सर विद्यार्थ्यांची संख्या घटलेली आहे असं तुम्हाला प्रश्न पडला असेल, म्हणजे पण ती आकडेवारी फक्त आपण महाराष्ट्राची पाहिली होती, पण आपल्याला यू पी एस सी द्यायची आहे त्या नात्याने ही आकडेवारी मी यू पी एस सीच्या लेवलची दिली आहे, सॉरी म्हणजे यू पी एस सीसाठीची ही महत्त्वाची आकडेवारी इंडिया लेवलवरची आहे. ओके, इंडियावरची सॉरी म्हणजे देश पातळीवरची ही आकडेवारी आहे व देश पातळीवर गव्हर्नमेंट स्कूलमध्ये अगदी चांगलं परफॉर्मन्स झालेलं आहे हे लक्षात घ्या तुम्ही. ओके, महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंट स्कूल चांगल्या पद्धतीने परफॉर्म करू शकत नाही आहेत, पण गव्हर्नमेंट पण अन्य राज्यांमध्ये गव्हर्नमेंट स्कूल चांगल्या पद्धतीने परफॉर्म केलेले आहेत व thanks to new sorry national education policy. Okay, तर हे पॉईंट आहेत. या कारणानिमित्त आपला बेसिकली उत्तर प्रदेश, बिहार, मध्य प्रदेश या राज्यांनी चांगलं परफॉर्मन्स दिलेला आपला बेसिकली सांगता येतं. पण याच धर्तीवर महाराष्ट्र आणि हिमाचल प्रदेश हे दोन राज्य पुअर परफॉर्मन्स दिलेले आहेत गव्हर्नमेंट स्कूलमध्ये. का तर अगदी पहा, पूर्वी आपण चांगली आकडेवारी जोपासलेली होती, पण पहा अगदीच आपण कमी आकडेवारीवर येऊन पोहोचलेलो आहोत. मग या संदर्भात ही न्यूज दिलेली आहे. आता येथील जो हा डाटा आहे ना तो प्लीज तुम्ही स्क्रीनशॉट काढून ठेवा, परीक्षेला लिहिताना तुम्हाला नक्कीच मदत होईल. ओके, त्याच्यानंतर पहा इथे एक डीप सिक्सचं पण एक आर्टिकल आलेलं आहे. आता अगदीच पहा मी चांगल्या पद्धतीने घेतलेलं होतं पण संपूर्ण ती हे झालेलं आहे. आता हे डीप सिक, ओके, त्यानंतर आणखीन कुठे गेला, इथे एक आर्टिकल आलेला होता, एकच मिनिट हां, हे एक पहा डीप सिक. मग अगदीच तुम्ही जर छत्रपती संभाजीनगर एडिशन जर पाहिलं ना तर इथं मी ऑलरेडी सगळं चांगल्या पद्धतीने घेतलेलं होतं. हे पहा दुसरा जी एस टी, त्याच्यानंतर ही डीपसीक तंत्रज्ञान. आता अगदीच पहा थोडंसं टाईम कन्सर्न आहे, त्यामुळे परत मी पूर्ण विश्लेषण घेऊ शकणार नाही आहे तुम्हाला, कारण हे पण पहा you C C म्हणजे युनिफॉर्म सिव्हिल कोड उत्तराखंड राज्य सरकारने हे परत एकदा लागू केलं, त्यानिमित्ताने हा आर्टिकल आलेला आहे. ओके, म्हणजे आजचा जर न्यूजपेपर पाहिलात ना इंडियन एक्सप्रेस आणि loksatta, तर खरंच खूप महत्त्वाचा आहे. त्याच्यानंतर N V S zero point two हा पण लॉन्च झालेला आहे. म्हणजे हे काय आहे बेसिकली तर नाविक आहे. ओके, जर शक्य झालं ना आपण परत एकदा हा मी लेक्चर परत एकदा कंडक्ट करण्याचा नक्की प्रयत्न करेन. आता थोडंसं पहा मी दुसऱ्या विद्यार्थ्यांना वेळ म्हणजे अगदीच शेड्यूलमध्ये दुसरे क्लासेस आहेत माझे, कारण तुम्हाला याच्यापूर्वी पण म्हटलेलं आहे U P S C prelim आता खूप कमी दिवसांवरती येऊन टेकलेली आहे, sorry U P S C. व पहा थोडंसं आता पॅनिक झाल्यानंतर हे थोडंसं असं चुका होतील, या कारणानिमित्त आता इथं कदाचित थांबलेलंच परवडेल, कारण दुसरा क्लास आहे माझा व तिकडे वेळ द्यावा लागेल आता. ओके, त्यानिमित्तानं आता इथं थांबतोय मी. पहा आपलं टेलिग्राम चॅनलवरती मी हे संपूर्ण पॉईंट्स ऑलरेडी अपलोड केलेले आहेत, म्हणजे सॉरी पेपर अपलोड केलेला आहे, तर प्लीज आजचा न्यूजपेपर ना तुम्ही स्वतःहून वाचून घ्या व यामध्ये काही शंका जर असतील ना प्लीज मला विचारा. बाकी परत एकदा आपण युनिफॉर्म सिव्हिल कोडबद्दल वगैरे चर्चा करणारच आहोत, काळजी करू नका. उद्या किंवा परवा एक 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 आर्टिकल करत मी नक्की घेण्याचा प्रयत्न करेन. ओके, निश्चिंत राहा, तुमचे एकही पॉईंट मी सुटू देणार नाही, पण असाचा अहवाल थोडासा लक्षात घ्या. ओके, व पहा मी असं डायरेक्टली सोडू शकत नाही, म्हणजे जरी घ्यायचं म्हटलं ना तर मला आता जवळपास आणखीन एक तास तरी नक्की लागेल. ओके, पण आता थोडंसं टाईम कन्सर्न, त्यामुळे आपलं इथं थांबावं लागेल. व यू पी एस सीसाठी पहा I think एकशे चौदा दिवस राहिलेले आहेत, तर प्लीज जे विद्यार्थी यू पी एस सीचा फॉर्म भरलेले आहेत ना त्यांनी नक्कीच तयारीला लागा व ज्या विद्यार्थ्यांनी भरलेला नाही आहे अद्याप त्यांनी प्लीज जास्त वेळ सॉरी जास्त वेळ घालवू नका किंवा वाट पाहत बसू नका शेवटच्या तारखेची, लवकरात लवकर भरून घ्या त्याला. ओके, आता इथं थांबतो. याबद्दल काही शंका काही सजेशन असतील तर नक्की मला सांगू शकता. धन्यवाद. व प्लीज आजचा पेपर तुम्ही स्वतःहून वाचून घ्या.